जामखेड येथील सामाजिक कार्यकर्ते वसीमभाई बिल्डर यांच्या वाढदिवसानिमित्त वसीमभाई बिल्डर मित्रमंडळाच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यानंतर शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. शहरातील खर्डा चौकातील विश्रामगृह या ठिकाणी सदरचे रक्तदान शिबिर संपन्न झाले. यानंतर जिल्हा परिषद प्राथमिक उर्दू शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटन जामखेड तालुका डॉक्टर्स असोसिएशनच्या वतीने करण्यात आले होते. दिवसभर या रक्तदान शिबिरात तब्बल एकशे पंचेचाळीस जणांनी रक्तदान केले. यावेळी विविध मान्यवरांनी आपली मनोगते व्यक्त केली.
जामखेड शहरामध्ये माननीय वसीमभाई बिल्डर यांचा आज या ठिकाणी वाढदिवस संपन्न होत आहे. दरवर्षी त्यांचा वाढदिवस या जामखेड शहरामध्ये एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा होतो आणि खरं तर वास्तविक पाहता या वाढदिवसाचं औचित्य साधून जातीय सलोखा असेल, सामाजिक सलोखा असेल, जे जे सामाजिक कामं या ठिकाणी करता येते त्या माध्यमातून या ठिकाणी वाढदिवसानिमित्त केले जातात. यावर्षी देखील रक्तदान शिबिराचं या ठिकाणी आयोजन केलं आहे. या रक्तदान शिबिर सुद्धा रक्तदान सर्वश्रेष्ठ दान आहे. या ठिकाणी बारीक बारीक चिमुकले जे आहेत त्यांना खूप मोठी रक्तदानाची या ठिकाणी दर महिन्याला गरज असते. त्या माध्यमातून या ठिकाणी वसीमभाई बिल्डर मित्र मंडळाच्या वतीने या ठिकाणी रक्तदानाचं आयोजन या ठिकाणी केलं आहे. या रक्तदानाला उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी तरुण या ठिकाणी देत आहेत. अजून या ठिकाणी दिवसभरामध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी रक्तदान होईल आणि मी सर्वांना या ठिकाणी विनंती करतो की सर्व नागरिकांना का हा एका समाजासाठी एका धर्मासाठी नाही, हा रक्तदान म्हणजे सर्वश्रेष्ठ दान आहे, सर्वांसाठी आहे. म्हणून या रक्तदान शिबिरामध्ये सर्वांनी या ठिकाणी सहभाग नोंदवावा अशी मी सर्वांना विनंती करतो. आणि वसीम भाईला या ठिकाणी वाढदिवसाच्या मी समस्त सदाफुले परिवाराच्या वतीने, समस्त भीमसैनिक जामखेड तालुक्याच्या वतीने, प्रिन्स ग्रुपच्या वतीने या ठिकाणी लाख लाख शुभेच्छा देतो.
येथे जामखेडमध्ये दर दर सालाबादाप्रमाणे वसीमभाई बिल्डर यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य रक्तदान शिबिर होतं आणि लोकांना ज्याची गरज आहे, सर्वात श्रेष्ठ दान म्हणजे रक्तदान, याला मानून वसीमभाईंनी हे सांगितलं का आपण ह्या वर्षी भव्य रक्तदान शिबिर करूया आणि समाजामध्ये एक काम करायची प्रथा पण चालू होईल आणि लोकांना त्याचं श्रेष्ठ पण भेटेल. तर मी वसीमभाई बिल्डरनी हे जे काम केलेलं आहे, म्हणजे लोकांना मदत करणे, शाळेच्या मुलांना वह्या पुस्तकं देणे, गोरगरिबांना साड्या वह्या वाटप करणे, तर त्यांना वाढदिवसाच्या मीही खूप खूप शुभेच्छा देतो.
दरवर्षी सालाप्रमाणे मागच्या वर्षी बी दोन वर्षापूर्वी रक्तदान शिबिर केलं होतं उर्दू शाळेमध्ये, दीडशे ते दोनशे बॉटल झाले होते. या वर्षी बी वसीमभाई बिल्डरने काहीतरी आगळा वेगळा कार्यक्रम बा करण्याचं साधलं की आपण सामाजिक जे आणि आपण समाजाचं देणं लागत होत आणि समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे, गरीब लोकांसाठी काहीतरी केलं पाहिजे. या हिशोबाने वाढदिवसाला बरेच काही लोक डी जे लावते, काय हे काम करते, लेकिन वसीमभाईने असा विचार केला की विनाकारण खर्च करण्याचे हे लोकांचं काहीतरी देणं लागत होतं आपण समाजाचं, ह्याच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. ह्या हिशोबाने सामाजिक काम केलं, रक्तदान शिबिर आयोजित केलं आणि सकाळपासनं मोठ्या प्रमाणात तरुण युवा पिढी सपोर्ट करत आहेत आणि आतापर्यंत चाळीस पन्नास तरुणांनी रक्तदान केलेलं आहे आणि दिवसभरात बी खूप मोठ्या प्रमाणात होईल. आणि मी वसीमभाईला आणि यांच्या चांगल्या कार्यास यांनी माझ्यातर्फे शुभेच्छा देतो माझ्या गाव आणि जामखेड तालुक्याच्या वतीने बी, आणि पुढील त्यांचं भावी आयुष्य एकदम सुख सम्राटी जावं आणि त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि अशीच त्यांच्या हातून सामाजिक लोकांची सेवा घडो हीच खुदासे दुआ करताय. आणि माझं बोलून संपतो.
वसीमभाईंनी म्हणजे वसीमभाईंचं पहिल्यापासूनच कार्य हे सामाजिक कार्य फार महत्त्वाचे, मोठे मोठे कार्य करतात ते. त्याचबरोबर आज जे रक्तदान आहे, सर्वश्रेष्ठ दान त्यांनी रक्तदान हे ठेवलेलं आहे. तसेच जे शाळेचे विद्यार्थी आहेत त्यांना काही वह्या, पुस्तकं, जे काही गरजेचं आहे लहान मुलांसाठी आणि शैक्षणिक साहित्य महत्त्वाचंच असतं, ते त्यांनी वाटलेलं आहे. त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो आणि वाढदिवसाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
आज अ, वसीमभाई बिल्डर यांचा वाढदिवसानिमित्त त्यांनी भव्य असं रक्तदान शिबिर आणि अ, शाळेतल्या मुलांसाठी वह्या आणि पुस्तकाचं वाटप असे दोन उपक्रम जे राबवलेले आहेत ते ख- खरंच कौतुकास्पद आहेत. रक्तदान शिबिराची सध्या खरंच गरज असते, कुणालाही रक्ताची गरज भासू शकते. आपल्या जामखेडमध्ये एक तर ब्लड बँक नाही आहे. ही जी ब्लड बँक आहे यांच्याशी आपण कन्सल्ट करून जेव्हा मी जामखेडच्या कुठल्याही रुग्णाला ते न थांबवता पटकन ब्लड देतात, तर हा आपल्याला बेनिफिट होतो. आपल्या जामखेड तालुक्यामध्ये बरेचसे थॅलेसेमियाचे पण रुग्ण आहेत, त्यांना पण रक्ताची वारंवार गरज लागतेच. म्हणजे सर्वश्रेष्ठ दान हे रक्तदान आजच्या पिढीमध्ये मध्ये झालेलंच आहे. त्यामुळे जे काही हा त्यांनी उपक्रम राबवला तो खरंच कौतुकास्पद आहे. त्यासाठी त्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते वसीमभाई बिल्डर यांच्या वाढदिवसानिमित्त आज आपल्या इथं उर्दू शाळेमध्ये वह्या वाटपाचा कार्यक्रम वसीमभाई मित्र मित्रमंडळाच्या वतीने आयोजित करण्यात आलेला आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी वह्या पुस्तकं वाटप ही न करता रक्तदान शिबिर आणि जामखेड तालुक्यामध्ये एक जाती सलोख्याचा कार्यक्रम पण वसीमभाई बिल्डरच्या माध्यमातून प्रत्येक वर्ष अनेक वर्षापासून घडत आहे. सामाजिक कार्यक्रम त्यांच्या हातातून एक अनेक वर्षापासून घडत आहे. ह्या कार्यक्रम घेत असताना काही अडीअडचणी आले, पण त्यातून बी सर्व जाती धर्माचे लोक मिळून वसीमभाईला सपोर्ट करतात ह्या कार्यक्रमासाठी. त्यात मग रांगोळी स्पर्धा लहान लहान मुलाची असो, कबड्डी स्पर्धा असो, परत बॉडी बिल्डर असोसिएशनच्या मार्फत बॉडी स्पर्धा असो, कुस्त्याचा कार्यक्रम असो, या जामखेड तालुक्यामध्ये चांगल्या पद्धतीने वसीमभाई मित्रमंडळाच्या वतीने ही चांगलं उपक्रम हे चांगलं जामखेड तालुक्यामध्ये घडत आहे. आणि जा जाती सलोखा अबाधित राहण्याकरता वसीम बिल्डरच्या मार मार्फत ही कायम टिकवण्याकरता सहकार्य असतं आणि त्याला आमच्या पत्रकार मंडळी पण त्यांना भरपूर पत्रकारांचा साथ असते चांगल्या कार्यक्रमामध्ये. मी पत्रकारांचा आभार व्यक्त करतो का अशाच कार्यक्रमामध्ये आपला सहभागी असावा आणि परत एकदा वसीम बिल्डरच्या कार्यक्रमाला शुभेच्छा देतो, सगळ्यांच्या वतीने शुभेच्छा देतो आणि थांबतो.